श्री इंद्रपाल बाबूराव चौगुले विधी महाविद्यालय, भिवंडी येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा ज्योतिबा फुले यांची संयुक्त जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी उपस्थित सर्व मान्यवरांनी बाबासाहेबांच्या कार्याचा व विचारांचा गौरव करत त्यांच्या स्मृतीला अभिवादन केले. यावेळी सहाय्यक प्राध्यापक अंबर जोशी म्हणाले की, बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानामुळे आज प्रत्येक घटकाला न्याय आणि समानता प्राप्त झाली आहे. त्यांचे विचार आजही समाजाला दिशा दाखवत आहेत. त्या काळात माझ्या आजोबांची महाविद्यालयाची फीसुद्धा बाबासाहेबांनी भरलेली आहे. तसेच बाबासाहेबांच्या सामाजिक आणि शैक्षणिक योगदानावर प्रकाश टाकत त्यांच्या कार्याची आठवण करून दिली. तसेच ग्रंथपाल अलका ढगे यांनी जयंतीच्या निमित्ताने विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाला कॉलेजच्या प्राचार्य डॉक्टर गायत्री पाटील, सहाय्यक प्राध्यापक डॉक्टर स्वप्नील पाटील, सहाय्यक प्राध्यापक अंबर जोशी, सहाय्यक प्राध्यापक अजय सिंग, सहाय्यक प्राध्यापक वीणा कोंडा, सहाय्यक प्राध्यापक भाग्यश्री रावल आदी मान्यवर तसेच कार्यालयीन कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते.